आज आहे गुरुवार आणि बरीचशी कामे एक्स्ट्रा निघतात आज. अगोदर ना घरातलं सर्व आवरून शेवटी देवक्लीन करायला घेतली.
अश्वीच्या
टिफिनची आज अजिबात गडबड नव्हती. आणि बघू शकता छान असे देवक्लीन करून झाले आणि पूजा पण छान अशी आवरून घेतली मी. होतं असं कधीतरी, दिवस कसा निघाला आणि सायंकाळ कशी झाली काही समजतच नाही. वेळ झाला होता आणि थोडा बाहेर अंधार पण पडलेला होता, कदाचित सहाच्या जवळपास झाले. वेळ झाला की सर्वच कामं पेंडिंग राहतात. घरातले लाईट सुरू केले लागले आपल्या कामाला.
चहा
ठेवला, चहा होत आहे तोपर्यंत थोडा आवरू म्हटलं तर केयांशीला जवळ यायचं होतं.
कामे
ही दररोजचीच असतात, पण मुलांचं बालपण परत येत नाही. शक्य तितका वेळ देण्याचा प्रयत्न करते मी मुलींना.
मी
आवरून घेतली आणि सकाळसाठीचा स्ट्रगल सुरू आहे माझा. हा मसाल्याचा डब्बा सेट करून ठेवला की सकाळची धावपळ होत नाही. मस्त असा चहा घेऊन घेतला, दिवे लावून घेतले. संपला आजचा दिवस, तोपर्यंत बाय.